खासदार नारायण राणेंना शक्तीपीठबाबत मी भेटणार आहे. बारा जिल्ह्यांचं कल्याण होणार असेल तर फटके खायला मी तयार आहे, असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं आहे.
इथले आमदार आणि खासदार आहेत त्यांनी मात्र याला समर्थन केलं आहे.
महामार्गासाठी.
इथले पोरांनी उपाशी मरायचं का अशी त्यांची भूमिका आहे.
व तुम्हाला जर काय इथला विकास करायचा असेल तर तुमची असेल नसेल ती ताकद लावा आणि मुंबई गोवा महामार्ग आहे तो लवकरात लवकर पुरा करा. इथलं हे कोकणाचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे त्याला गालबोट लावू नका स्वतःच्या स्वार्थासाठी, एवढाच माझा त्यांना सल्ला आहे.
खासदार नारायण राणे यांनी म्हटलं, ह्या महामार्गाला जर विरोध करतील तर त्यांना फटके पडतील.
बघू आता, मी एकदा भेटतो त्यांना. जर बारा जिल्ह्याचं कल्याण होणार असेल तर त्यांचे फटके खायला मी तयार आहे, भेटून त्यांना विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.